बातमी आहे मनोज जरांगे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. मराठ्यांना त्रास देणाऱ्या ओबीसी नेत्यांना पाडा. परभणीतील सभेतून मनोज जरांगे यांनी हल्लाबोल केलेला आहे. सरकारनं छगन भुजबळांना आवरावं, मराठ्यांमध्ये सरकार उलथवून टाकण्याची ताकद असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. जरांगे यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. त्यांची संवाद यात्रा काल हिंगोलीमधून सुरू झाली आणि यावेळी ते बोलत होते. परभणीमधील सभेमधून जरांगे बोलत होते.
सरकारने यांना एकत्र आणले. फक्त तुम्हाला माझे हात जोडून विनंती, गावखेड्यातल्या ओबीसी बांधवाच्या अंगावर मराठ्यांच्या लोकांनी जायचं नाही आणि ओबीसीच्या बांधवांनी सुद्धा मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही. दुसरं काम, जो ओबीसीचा नेता मराठ्यांना त्रास देईल त्याला या निवडणुकीत पाडल्याशिवाय सोडायचं नाही. मराठ्यांच्या पोरांना त्रास देणाऱ्याला सोडायचं नाही. आरक्षण असून ओबीसीचे नेते आपल्या विरोधात ताकदीने लढायला लावले सरकारनं आणि छगन भुजबळ. त्यांना एक कळालं नाही, त्यांना आरक्षण असून ते जर ह्या ताकदीने लढायला लागले तर मग मराठ्याला आरक्षण नसल्यावर मराठे किती ताकदीने उसळतील.